राज्यात चाललंय तरी काय? मुलींना बघून सार्वजनिक ठिकाणी तरुणाचे अश्लील कृत्य. नागपुरात मानसिक विकृतीचा कळस. राज्यात एकीकडे कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून राज्याचे राजकारण तापलेले असताना महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत असल्याचं चित्र आहे. अशातच राज्याची उपराजधानी असणाऱ्या नागपुरातून एक खळबळजनक बातमी समोर येते आहे. यात एका व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी महिला आणि मुलींना बसल्याचं बघून अश्लील कृत्य केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नागपुरातील वॉकिंग ट्रॅकवर लागलेल्या कॅमेऱ्यात हा तरुण अश्लील कृत्य करत फिरत असल्याचं कैद झालेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली. मात्र शहरातील अतिशय वर्दळीचं ठिकाण असलेल्या नागपूरच्या वर्धा रोडवरील कारागृह परिसरात ही धक्कादायक घटना घडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. आणि पुढे आलेल्या माहितीनुसार रविवारी नऊ मार्च सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास दोन मैत्रिणी वर्धा रोडवरील कारागृह परिसरात असलेल्या वर्क वॉकिंग ट्रॅकवर विरंगुळा म्हणून बसलेल्या असताना आरोपी तरुण तिथे आला आणि त्याने तिथे अश्लील कृत्य करायला सुरुवात केली. यावेळी तो मुलींना बघून जाणीवपूर्वक हे कृत्य करत असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर पीडित मुलींनी धाडसाने त्याचा व्हिडिओ काढला. त्यानंतर मुलींनी पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. कालांतराने या घटनेची माहिती पोलिसांना दिली असता बजाजनगर पोलिसांकडून आरोपीचा शोध घेत त्याला अटक करण्यात आली आहे. आणि पकडण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव शांतकुमार असून तो नागपूरच्या बड्या हॉटेल किचनमध्ये सुपरवायझर म्हणून कामाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Nagpur.